ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अपघातात निपाणीचा युवक जागीच ठार, दुचाकीची समोरासमोर धडक, अन्य दोघे गंभीर जखमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर निपाणी शहरानजीक दुचाकीची समोरासमोर धडक होऊन एक जण ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी 7च्या दरम्यान पुणे बेंगलोर महामार्गावर शहराबाहेरील सेवा रस्त्यावर कादरी फर्निचर समोर बुधवारी 7 रोजी सायंकाळी घडली.
या अपघातात यश महेश खराडे वय 24 राहणार कागवाडे प्लॉट निपाणी हा युवक जागीच ठार झाला, तर दुचाकीवरील अन्य एक जण व दुसरा दुचाकीवरील संजीव कुमार वैजनाथ वय 43 राहणार मौजे कार्वे तालुका चंदगड हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. यश हा दुचाकीवरून मुरगुड रोड करून सेवा रस्त्यावरून शहरात येत होता, तर याचवेळी संजीव कुमार वैजनाथ हे दुचाकीवरून कोल्हापूरकडे जात होते. यावेळी समोरासमोर दुचाकींची धडक होऊन झालेल्या अपघातात यश हा जागीच ठार झाला, तर संजीव कुमार व अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. महामार्गाचे रुंदीकरणाचे काम सुरू असल्याने अंदाज न आल्याने हा अपघाताचा प्रकार घडला. घटनास्थळी CPI BS Talwar व पोलिसांनी भेट देऊन रीतसर पंचनामा केला. महात्मा गांधी रुग्णालयात जखमीवर उपचार करण्यात येत आहेत. मयत यश हा सैन्य दलात जाण्यासाठी प्रयत्न करत होता. दरम्यान या अपघातात त्याचा अकाली मृत्यू झाल्याने त्याचे सैन्य दलातील स्वप्न अपुरे ठरले असून त्याच्या अकाली निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण, आजी असा परिवार आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.